Vasai विरारमध्ये निवडणुकांचा बिगुल आता वाजलेला आहे. वसई विरार महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या असून मंगळवारी आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडलाय. यावेळी जिल्हाधिकारी इंदुराणी झाकड या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. vasai virar महानगरपालिका निवडणुकांसाठी 115 सदस्य असणार आहेत, म्हणजेच 115 नगरसेवक असणार आहेत, तर एकूण 29 प्रभाग असणार आहेत. यामधील 58 जागा महिलांसाठी सोडण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी आरक्षित 5 जागांपैकी 3 जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी आरक्षित 5 जागांपैकी 3 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. तसेच मागासवर्गासाठी 31 जागा असून यातील 16 जागा महिलांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. तर सर्वसाधारणमधील 74 पदे असून 36 पदं हे स्त्रियांसाठी ठेवण्यात आलेले आहेत. vasai virar महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठीची तयारी सध्या सुरू झाली आहे. या कार्यक्रमाला सर्व पक्षांच्या पदाधिकारी व इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली होती. तर 17 ते 24 नोव्हेंबरपर्यंत आरक्षण सोडत व हरकती दाखल करण्यासाठी वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. तसंच यानंतर अंतिम आरक्षण माहिती ही निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येणार असल्याचं पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी झाकड यांनी म्हटलंय. जाणून घेऊया त्यांनी यावर अधिक काय माहिती दिली आहे. तसंच आता निवडणुकांचा बिगुल वाजल्यानंतर इच्छुक उमेदवारांनी देखील तयारीला लागण्याचे आदेश आता महानगरपालिका तसंच निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेले आहेत.
विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता. प्रभारी आयुक्त म्हणून ते आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या 115 असून स्त्रियांसाठी एकूण 58 पद जे आहे ते आरक्षित झालेले आहे. यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण 5 पद असून 3 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण 5 आपल्याकडे सदस्य संख्या असून 3 पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 31 पद असून 16 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहे. आणि सर्वसाधारणमध्ये एकूण 74 पद असून 36 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षण म्हणून घोषित झालेले आहे. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती 17 ते 24 मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
हिंदी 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 मैम, क्या कहेंगी आज के इस पूरे कार्यक्रम?
आज vasai virar महानगर पालिका का आरक्षण कार्यक्रम जो था मुख्यालय की इमारत में हम लोगों ने नियोजन किया था उसका, और आज वो कार्यक्रम पूरे तरीके से यहाँ पर सफल रीति से सक्सेसफुली कंप्लीट किया गया है. टोटल सदस्य संख्या 115 में से 58 पदों पर स्त्रियां, इनके लिए आरक्षण जो है वो घोषित किया गया है. इसी के साथ अनुसूचित जाति के 5 पद थे, उनमें से 3 पद जो थे उसके लिए स्त्रियों का आरक्षण जो है जो जाहिर किया गया है. अनुसूचित जमाती के 5 पद थे, उनमें से 3 पद पर स्त्रियों का आरक्षण जो है तो घोषित किया गया है. नागरिक मागासवर्गीय प्रवर्ग जे अदर बैकवर्ड क्लासेस मध्ये 31 पद थे, उनमें से 16 पद जो थे उनके ऊपर स्त्रियों का आरक्षण जो था वो जाहिर किया गया है. सर्वसाधारण जो जनरल के एकूण 74 पद थे, उनमें से 36 पद पर स्त्रियों का आरक्षण जो है वो जाहिर किया गया है. ये पूरी प्रक्रिया ट्रांसपेरेंटली सभी लोगों के सामने की गई और सभी लोगों को इसकी माहिती, इंफॉर्मेशन जो है वो दे दी गई है और आज ये सक्सेसफुली कंप्लीट हुआ है. इसके बाद 17 से 24 इस कालावधि में जो कोई हरकत हमारे पास प्राप्त होंगी उसका विचार करके राज्य निवडणूक आयोग को उसकी रिपोर्ट जो है तो फाइनल सबमिट की जाएगी. धन्यवाद.